तर मित्रांनो नमस्कार, मी आज घेऊन आलो आपला रक्षाबंधन व्लॉग, दुसरा व्लॉग. तर तुमचं स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. आणि सध्या उठून घरातल्यांनी सांगितलं की थोडा वाळवीचा दवा आण, कारण की घरात थोडं जास्तच वाळवीचं प्रमाण वाढलं होतं. सो मी पहिला आणलं वाळवीचं औषध. मग थेट असं चालत चालत घरी गेलो. घरी जात असताना असंच समोरच्या रूममधून आवाज आला. सो बघितलं तर आपला शिवांश गाणं म्हणत होता, तुम्ही बघू शकता.
जोरात जोरात बोल ना.
सो आता ते गाणं ऐकून आपण घरी पोहोचलो, घरात घुसलो, सगळं सामान वगैरे हलवलं आणि पटापट औषध मारून घेतलं. तुम्ही बघू शकता किती प्रमाणात वाळवी वाढली होती घरामध्ये, याचं आम्हाला खूप टेन्शन येत होतं. सो आम्ही सगळं औषध वगैरे मारलं, खूप सारी साफसफाई केली आणि थोड्याच वेळात हलून आवाज आला की मोठा मामा आला आहे, त्याच्या मुली आल्यात. सो आम्ही आलो, म्हणलं आधी रक्षाबंधन सेलिब्रेट करून घेऊया, मग बाकीची कामं करूयात. सो आधी रक्षाबंधन आम्ही सेलिब्रेट केलं, खूप सारी मजा मस्ती केली, खूप बोललो, खूप खेळलो. म्हणजे असं लहान मुलं वगैरे घरी आली की असं वाटतच नाही की आपण एवढे मोठे झालो. मी तर असं वाटतच नाही की तेवीस वर्षाचा आहे. मी त्यांच्यासोबत एकदम पाच दहा वर्षाचा मुलगा असल्यासारखे खेळत बसतो आणि समजत पण नाही कधी टाईम जातो, एकदम रमून जातो मी. सो हे सगळं झाल्यानंतर थोडा आराम करून परत कामं वगैरे सगळे आटपून, सो सगळी कामं वगैरे आटपून थोडा आराम केला. मग आपण आंघोळ वगैरे करून म्हणलं आता काही बसून फायदा नाही आहे, आंघोळ वगैरे झाले. सो संध्याकाळचा टाईम होता, मग म्हणलं वात लावूया, दिवाबत्ती करूया. सो आपण देवपूजा केली, देवपूजा करून थोडं बसलो. मग नंतर आपण विचार केला की आज रक्षाबंधन आहे तर आपल्याला एका ठिकाणी जावं लागेल, जिथे आपण दरवर्षी जातो आपल्या बहिणीजवळ. आणि तिथे आपण एकटे जात नाही, आपल्यासोबत आपला एक जिवलग मित्र असतो, तो म्हणजे शुभम. सो मी त्याच्या कॉलची वाट बघत होतो. त्याचा जसा कॉल आला, आम्ही निघालो तिथे रक्षाबंधनासाठी.
ये भाई.
तिथला रस्ता थोडासा वरखाली होता, तुम्ही बघू शकता.
मग भाई आपल्या इथं सध्या बेअर ग्रिल्स पेक्षा खूप बेकार परिस्थिती चालू आहे. बेअर ग्रिल्स सारखे आम्ही उतार चढाव घेत घरी चाललो आहे की ज्या जस्ट फॉर राखी बांधायला. हा रस्ता असा एकदम ॲमेझॉनच्या जंगलासारखा झालाय.
अंधार आला.
अरे बापरे, अरे मी गायब झालो, <laughs> लिटरली मी गायब झालोय.
अरे एवढा अंधार
हा आता आलो, आता आलो.
काय होतं?
तर मी आलोय परत. आता मी चाललोय राखी बांधायला रक्षाबंधनसाठी आमच्या बहिणीकडे. परत काळा झालो यार.
लाडाची ग, प्रेमाची ग, एकुलती एक या बिस्किटाची खारी ग. उधारीच्या दुनियेची तू माझी क्यूटशी राजकुमारी ग. जिंदगी हसती या तू हसल्यावर, तू तर लय भारी रे. उजळतय जग तू दिसल्यावर माझी खारी रे.
One hour later.
तर आपण जस्ट रक्षाबंधन सेलिब्रेट करून आलो आपल्या मित्राकडे आपलं पार्सल घ्यायला. हा आपला मित्र स्वयं <laughs> भंगारडे.
काही सपोर्ट करा, मी पण चालू करणार आहे थोडे दिवसात आपला पण कमबॅक.
यस यस भावा, लवकरच
चिंतामणीच्या आगमन सोबत मी कमबॅक येणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये, टेन्शन घेऊ नका.
लवकरच लवकरच. आता उद्या काय करतोयस का?
तोपर्यंत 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 रॉ रिअलला सपोर्ट करा, फॉलो करा, लवकरात लवकर भावाला फॉलो करा.
<laughs> आपलं पार्सल इथून
काय बोलतो, कुठे गेलता रे?
रक्षा. तर आता आपण बघू शकता आपल्या ॲमेझॉन पार्सलची अनबॉक्सिंग चालू आहे, बघू शकता
गाईज, याला बोलतात भाई सेल्फ वन. मम्मीसाठी भाई पोराने बॅग घेतले,
ती पण सफारीची.
भावा.
सो ती पण सफारीची, पैसे आलेत म्हणजे.
किती रुपयाची आहे?
<laughs>
आठशे रुपये.
Guys only seven seven ninety nine, आठशे रुपये हिंदी काम. आता एका ब्लॉगमध्ये दोन हजार रुपये येतील, त्यासाठी आठशे रुपये येतील. रॉ रिअल मस्त मस्त, चांगली गोष्ट.
येस
गाईज
काही पार्सल मी सकाळी अकरा वाजता डन केलं आणि आता बघा तुम्ही किती वाजता घेऊन आलाय, ते घ्यायला आलाय.
गाईज याच गोणीमध्ये टाकून ह्याला मारला तर कसं वाटेल? कसलं भारी गोणी आहे, गुद मारूनच मारायचा ह्याला टाकतो ना, ह्याच्यावर वजन टाकून मी मी टाकतो ह्याला.
तुमची भेट तुम्हाला घ्या.
हा खूप
हे घ्या.
मरना तेरे को डर नहीं लगता?
भाई, मारायची पूर्ण प्लॅनिंग चालू आहे तुमची.
हा.
चला, तर आपलं पार्सल आपण हँडल केलेलं आहे.
Bye bye.
चला.
सो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? आज थोडा छोटा ब्लॉग केला कारण की जास्त बिझी असल्यामुळे मला काही शूट करायला भेटलं नाही. सो जेवढा वेळ मला शूट करायला भेटला तसं आणि तेवढं मी शूट केलं. आणि असं फारसं काही सांगण्यासारखं नव्हतं, पण एक चांगला दिवस गेला, खूप भारी दिवस गेला म्हणता येईल. घरातली कामं वगैरे पण झाली, प्लस बाहेर पण आपल्याला जाता आलं. सो उद्या तुमच्यासाठी खूप काहीतरी खास आहे. उद्या आपण एका आगमनाला चाललो आहे, एक आगमन आपण कॅप्चर करणार आहोत उद्या. फायनली या वर्षीचं फर्स्ट आगमन आपण कॅप्चर करतोय. सो उद्या तुम्ही बघू शकता खूप काही असणार आपल्याकडे.
प्लस आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सो चलो बाय.